लग्नाचं अमीष, गरोदरपण आणि विश्वासघात, एक सापळा. नेहा, एका मध्यमवर्गीय घरातील मुलगी, स्वप्न बाळगून पुण्याच्या एका मोठ्या कॉलेजमध्ये शिकायला आली होती. अभ्यासात हुशार, दिसायला साधी, पण डोळ्यांत एक गोड निष्पाप चमक होती. शहरातल्या झगमगाटात ती थोडीशी हरवलेली होती. मैत्रिणी होत्या, पण फारशा जवळच्या नव्हत्या. एकांतात ती आपल्याच विचारांत गुंतलेली राहत असे. तिच्या मनात एक भावना खोलवर रुजलेली होती, खरं प्रेम मिळावं, असं प्रेम जिथे ती सुरक्षित असेल, जिथे कोणी तिचं खंबीर साथ देईल. पहिल्याच वर्षी तिची ओळख झाली रोहितशी. उंच, देखणा, कॉलेजमधल्या मुलींमध्ये लोकप्रिय. त्याचं इंग्रजी, त्याचा आत्मविश्वास आणि हलकासा दिलखेचक स्वभाव नेहाला पहिल्यापासूनच आकर्षित करत होता. सुरुवातीला केवळ एक हाय हॅलो वरचं नातं होतं. पण हळूहळू, लायब्ररीच्या बाकांवर, प्रेझेंटेशनच्या तयारीच्या नावाखाली, दोघं एकमेकांच्या खूप जवळ आले. रोहित अगदी सहज बोलायचा आणि नेहा त्या शब्दांच्या मागे अर्थ शोधायची. नेहा त्याच्या प्रेमात पडली. तिनं कधी स्वतःवरचं नियंत्रण हरवलं हे तिलाही कळलं नाही. रोहितच्या प्रत्येक स्पर्शात, प्रत्येक मिठीत तिला ती ओढ वाटत गेली. एक दिवस रोहितनं तिचा हात धरत विचारलं, "नेहा, I love you. आणि मी हे नातं लग्नापर्यंत नेणार आहे. पण लग्नाआधीही काही गोष्टी स्वाभाविक असतात. मी तुला पूर्णपणे आपलं बनवू इच्छितो." नेहाच्या चेहऱ्यावर गोंधळ होता, पण प्रेमाच्या भारात तिनं नकार दिला नाही. रोहित तिला एका गुप्त जागी घेऊन गेला, शहराच्या बाहेर असलेल्या एका फार्महाऊसवर. तिथे दोघांनी शरीराच्या जवळिकांपलीकडे नातं निर्माण केलं. नेहाला त्या क्षणी वाटलं, ती एका प्रेमाच्या मंदिरात प्रवेश करत आहे. रोहितच्या मिठीत तिला संपूर्णत्व जाणवलं. ती म्हणाली, "हे आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे. मला फक्त तुझी साथ हवी." आणि रोहितने पाठीवर हात फिरवत सांगितलं, "नेहा, मी आहे ना तुझ्यासोबत. आता हे नातं आयुष्यभराचं आहे." पुढचे काही दिवस स्वप्नासारखे गेले. कॉलेज, चहा, सिनेमा, व्हॉट्सॲप चॅट्स, एक पूर्ण प्रेमकथा. पण अचानक नेहा एका विचित्र अस्वस्थतेत गेली. मासिक पाळीची तारीख उलटली होती. तिनं फार्मसीमधून चाचणी घेतली. रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. ती गरोदर होती. नेहाच्या पायाखालची जमीन सरकली. पण तरीही तिच्या मनात रोहितवर विश्वास होता. तिनं त्याला सांगितलं, "रोहित, मी प्रेग्नंट आहे, पण मला भीती वाटत नाही, कारण तू आहेस ना?" रोहित त्या क्षणी काहीच बोलला नाही. फक्त तिच्याकडे पाहत बसला. नंतर त्याने हात गळ्यातून काढत म्हटलं, "हे खरंच सिरियस आहे नेहा, मी अजून लग्नासाठी तयार नाही, आणि माझ्या घरच्यांना सांगणंही शक्य नाही." नेहा हताश झाली. तिला वाटलं होतं, तो तिला मिठीत घेईल, आश्वासन देईल, पण त्याच्या चेहऱ्यावर फक्त गोंधळ होता. पुढच्या काही दिवसांत रोहित टाळू लागला. कॉल्स न घेतो, मेसेजेसला उशिरा रिप्लाय, कॉलेजमध्येही थेट नजरेला नजर नाही. अखेर एका संध्याकाळी तो म्हणाला, "माझ्या करिअरचं काय? माझं भविष्य संपेल. तू काहीतरी विचार कर. तू अबॉर्शन कर. मग आपण पुढे पाहू." ते ऐकताच नेहाला धक्का बसला. ती एकटी तिच्या हॉस्टेलमध्ये रडत रडत बसली. ती चक्कर येईपर्यंत ओरडली. रोहितने तिला आपलं म्हटलं होतं आणि आता त्याचं उत्तर अबॉर्शन.
नेहा त्याच रात्री घराकडे निघाली. आईला सुरुवातीला काहीच सांगता आलं नाही. पण पोट थोडंफार दिसायला लागल्यावर सत्य दडवता आलं नाही. तिनं सर्व कबूल केलं. वडिलांनी आधी खूप राग व्यक्त केला, रडले, घर सोडून जायचं म्हणाले. पण आईनं तिला घट्ट मिठीत घेतलं. म्हणाली, तुझी चूक आहे, पण त्याचा पश्चाताप तू आता आई म्हणून करणार आहेस. नेहानं अबोर्शनचा मार्ग नाकारला. तिनं बाळ जन्माला घालायचा निर्णय घेतला. ती घरातल्या टोमण्यांना सहन करत होती. नातेवाईकांची नजर, शेजाऱ्यांची कुजबूज आणि समाजाच्या चुकीच्या नजरा, सगळं सहन करत होती. बाळाचा प्रत्येक हालचाल तिला जणू सांगत होता, आई, तू एकटी नाहीस. नऊ महिन्यांनी तिनं एका गोंडस मुलाला जन्म दिला. ती रडली खूप. त्या रडण्यात बाळंतपणाच्या वेदनांपेक्षा जास्त भावना होत्या, माफ करणाऱ्या, स्वीकारणाऱ्या आणि नवीन आयुष्याचं स्वागत करणाऱ्या. काही वर्षांनी नेहाने अभ्यास परत सुरू केला. एका गो मध्ये काम करत करत ती इतर मुलींना शिकवू लागली. त्या मुली ज्या प्रेमाच्या नावाखाली शरीरसंबंधांच्या मोहात अडकून फसवल्या गेल्या होत्या. नेहा त्यांना म्हणायची, प्रेम करायला हरकत नाही, पण स्वतःवर विश्वास आणि इतरावर संपूर्ण अवलंबित्व यात फरक समजून घ्या. एक दिवस ती मुलगा शाळेत घेऊन जात होती, तेव्हा एक ओळखीचा चेहरा तिच्यासमोर थांबला, रोहित. चेहऱ्यावर अपराधगंड. तो काही बोलायच्या आधीच नेहा म्हणाली, माझ्या मुलाला बाबा हाक मारायला कुणाची गरज नाही. तो मला आई म्हणून ओळखतो आणि माझं पूर्ण आयुष्य आहे. ती तिथून निघून गेली, एकटी नाही, तर स्वतःच्या संपूर्ण अस्तित्वासोबत. त्या दिवशी ती हरली नव्हती, तर जिंकली होती, स्वतःवरचा विश्वास, एका नव्या सुरुवातीचा विजय. नेहा आता आई आहे. समाज, कुटुंब, स्वतःचं अंतर्मन या सगळ्याशी तिनं सामना केला. पण तिचं आयुष्य इथेच थांबत नाही. नव्या सुरुवातीचा नवा अर्थ. नेहाचा मुलगा आरव आता चार वर्षांचा झाला होता. खूप गोंडस, खळखळून हसणारा आणि नेहाचं संपूर्ण जग. त्याच्या डोळ्यांत तिला काहीसं रोहितसारखं दिसायचं, पण त्या आठवणी आता तिला जखमी करत नव्हत्या. ती त्या आठवणींना आता स्वीकारायला शिकली होती, आपली चूक म्हणून, पण आयुष्याचं संपणं नव्हे. ती पुण्यालाच एका घो मध्ये पूर्ण वेळ काम करू लागली होती, विशेषतः किशोरी मुलींसाठी, त्यांना लैंगिक शिक्षण, आत्मनिर्भरता आणि प्रेम आणि शरीरसंबंध याबाबत योग्य दिशा देण्यासाठी. गोच्या कामातून तिला अनेक शाळा, कॉलेज, सेमिनार्समध्ये जावं लागायचं. एका अशाच कार्यक्रमात तिला भेटला सिद्धार्थ. सिद्धार्थ तिच्याच गोचा बाहेरचा कन्सल्टंट होता, मानसोपचारतज्ञ. उंच, सडपातळ, शांत बोलणारा. त्याला जगाकडे बघायचा दृष्टिकोन फार वेगळा होता. तो मुलींना केवळ संवेदना ने नव्हे, तर समजून घेऊन मार्गदर्शन करत असे. नेहाला त्याचं काम पाहून सुरुवातीला केवळ आदर वाटला. एक दिवस दोघं एकत्र एका प्रोजेक्टवर काम करत होते. जेवणाच्या सुट्टीत सिद्धार्थनं सहज विचारलं, नेहा, आरवचं वडील कोणी? नेहा क्षणभर थांबली, पण खोटं बोलणं तिला जमणारच नव्हतं. माझ्या आयुष्यात एक काळ असा होता जिथे मी प्रेमाच्या आंधळेपणात सापडले. लग्नाचं आश्वासन, शरीरसंबंध आणि मग गरोदरपणा. नंतर फक्त एकटी मी आणि आरव.
सिद्धार्थ थोडा वेळ शांत राहिला. मग म्हणाला, तू फार शक्तिशाली आहेस. अनेकजणी अशा प्रसंगात तुटून पडतात. पण तू त्यातून उभी राहिलीस. ते वाक्य फार साधं होतं, पण नेहाच्या आत खोलवर गेला. त्यानंतर त्यांचं एक वेगळं नातं निर्माण होऊ लागलं, कुठलाही रोमांस नाही, ना फार ओढ, पण मन पूर्वक संवाद. आरवला देखील सिद्धार्थ आवडू लागला. त्याच्याशी खेळायला, गोष्टी ऐकायला. एकदा आरवने सहज विचारलं, आई, बाबासारखा कुणी नाही का आपल्याकडे? नेहा गोंधळली, पण त्यानं पुन्हा विचारलं नाही. नात्यांचा पुनर्जन्म. एका दिवशी सिद्धार्थने सांगितलं की त्याला दुसऱ्या गो साठी दिल्लीत जावं लागणार आहे, स्थायिक होण्यासाठी. आणि त्याआधी तो एक गोष्ट बोलून जाऊ इच्छितो. तो म्हणाला, नेहा, मी तुझ्यावर प्रेम करतो. पण ते शरीरावरचं प्रेम नाही. तू एक आई आहेस, एक योद्धा आहेस. मी तुझ्या भूतकाळाशी स्पर्धा करत नाही, कारण मी तुझ्या भविष्याचा भाग बनू इच्छितो. तुझ्या निर्णयाचा आदर करेन, हो किंवा नाही. नेहा काही क्षण काहीच बोलली नाही. तिच्या मनात आरव, रोहित, ती हॉस्टेलमध्ये रडणारी नेहा, सगळं एकदम आठवलं. ती म्हणाली, सिद्धार्थ, मी तुटलेली होती. तू मला पुन्हा पूर्ण वाटायला लावलंस. पण हा निर्णय मी माझ्या मनापासून घेणं गरजेचं आहे. वेळ लागेल, पण मी तुझा हात धरायची तयारी करते. फक्त एक अट, आरव हा आपल्या नात्याचा केंद्रबिंदू असेल. सिद्धार्थ फक्त हसला आणि न बोलता तिचा हात धरला. समाजाच्या बाहेरचं नवीन घर. नेहा आणि सिद्धार्थने पुढील वर्षभर एकमेकांना समजून घेतलं. मग एका साध्याशा समारंभात लग्न केलं, कुठलाही बडेजाव नव्हता, फक्त मोजक्या व्यक्ती आणि आरव. लग्नानंतरही सिद्धार्थने नेहाला तिच्या कामात पाठिंबा दिला, स्वतःच्या पास्टला न बदलता. आरवने त्याला हळूहळू बाबा म्हणायला सुरुवात केली, कोणी त्याला शिकवलं नाही, तोच तयार झाला. कथेचा शेवट, पण संघर्षाची आठवण कायम. नेहाचं आयुष्य आता स्थिर झालं होतं. पण ती कधीही आपला संघर्ष विसरली नाही. ती अजूनही कॉलेजात जाऊन मुलींना शिकवत असे की प्रेमात पडणं गुन्हा नाही, पण प्रेम आंधळं असू नये. शरीराची जवळीक फक्त दोघांचं समजून घेणं नसेल तर ती पवित्र असते, नाहीतर ती शोषण ठरते. तिची चूक तिला आई बनवून गेली. तिचा पश्चाताप तिला खंबीर बनवून गेला. आणि तिचा संयम तिला एक नवं, खरं प्रेम देऊन गेला.